अरे आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं. पहिले आपले सगळे सहकारी आहेत त्यांचं आधी आपण 8 लोकांची यादी जाहीर केली, होईल आता, आणि काही काळजी नाही. सगळे शेवटी दुसरे कोण असतं तर पहिल्या नंबरला यादीमध्ये नाव असतं.
संजय राऊत यांच्यावरून काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन सुद्धा केलेले आहे त्याच्या वक्तव्यावर.
आता तर सुरुवात झाली आहे ना. शेवटी कसं आहे याच्यामध्ये आता तुम्हाला पुढे पुढे आगे आगे होता है क्या देखते जाओ.
रत्नागिरी सिंधुदुर्ग.
खासदार श्रीकांत शिंदे यांची अधिकृत नाव यादी कधी जाहीर होणार? विरोधक या संदर्भात टीका करतात की खासदार श्रीकांत शिंदे यांची अजून उमेदवारी जाहीर केली नाही, विरोधक टीका करतात.
कुणाचे? हा हा, अरे आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं. पहिले आपले सगळे सहकारी आहेत त्यांचं आधी आपण 8 लोकांची यादी जाहीर केली, होईल आता, आणि काही काळजी नाही. सगळे शेवटी दुसरे कोण असतं तर पहिल्या नंबरला यादीमध्ये नाव असतं.
बहुतांश ठिकाणी तुमच्याकडे उमेदवार नाही.
पण मी कार्यकर्त्यांचा कार्यक्रम म्हणजे नेता आहे, कार्यकर्त्यामधून झालेलो, त्यामुळे मी आजही कार्यकर्ता, मुख्यमंत्री असलो तरी सुद्धा मी आजही कार्यकर्ता म्हणूनच काम करतोय.
सर, बहुतांश ठिकाणी शिंदे गटाला, शिवसेनेला उमेदवार मिळत नाही अशी टीका होते आणि रत्नागिरी, सिंधुदुर्गाच्या अनेक भागांमध्ये, संभाजीनगरमध्ये.
खरं म्हणजे कोण म्हणतंय, विरोधक म्हणताय. आज आमच्याकडे उमेदवार एका मतदारसंघामध्ये एकापेक्षा एक सरस 10-10 कॅन्डिडेट आहेत. आता तिकीट कोणाला द्यायचं, कसं मूल्यमापन करायचं, अशी आमच्या समोरचा पेच आहे. त्यामुळे आज जे कोणी त्यांच्यात मला जायचं नाही, परंतु आज आपण पाहतोय की कोणी कोणाची आज नॅशनल पार्टी काँग्रेस आज दोन प्रादेशिक पक्षांनी त्यांची काय परिस्थिती केलेली आहे. ज्यांच्याकडे अजेंडा पण नाही, झेंडा पण नाही, अशा दोन पार्टींनी त्यांना नॅशनल पार्टीला हायजॅक केलंय. नॅशनल पार्टीची परिस्थिती काय आहे आणि त्यांनी आमच्यावर आरोप करावा. आज आमची महायुती जी आहे, ठीक आहे, त्याला काही समीकरणं असतात, इलेक्टिव्ह मेरिट असतं, सगळ्या गोष्टी असतात, पण कुणाला उमेदवारी न देणं आणि कुणाला उमेदवारी देणं, ज्याला उमेदवारी मिळणार नाही त्याचा योग्य सन्मान राखणं, त्याला वाऱ्यावर न सोडणं, त्याचं योग्य पुनर्वसन करणं आणि त्याला सन्मान आणि त्याला खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं काम शिवसेना नक्की करेल, कुणालाही वाऱ्यावर सोडणार नाही.
आज महत्वपूर्ण बैठक वर्षा बंगल्यावर पार पडलेली आहे आणि 100% रनरेट ठेवा असं एक आवाहन तुम्ही केलं आहे. त्या रनरेटच्या मागे काय?
अरे म्हणजे जगायला, म्हणजे खरं म्हणजे जिंकायलाच पाहिजे ना.
Strike rate.
Strike rate म्हणजे जिंकायलाच पाहिजे ना. आता रन रेट तो इकडे आपण क्रिकेटमध्ये करतो तसं स्ट्राईक रेट पाहिजे ना.
काही मतदारसंघामध्ये नाराजी जी आहे ती कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेली, नेत्यांनी व्यक्त केलेली आहे.
काय काय थांब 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 सर, बैठकीत काय
त्या संदर्भात काही ठिकाणी, काही मतदारसंघामध्ये नाराजी जी आहे ती बैठकीमध्ये नाराजी जी आहे ती तुमच्या आमदारांनी व्यक्त केलेली आहे.
काय काय अरे बाबा, चर्चा होते, चर्चेमध्ये बऱ्या सगळ्या गोष्टी तेवढी तर मोकळीक आम्ही देतो बोलायला आणि सगळ्यांना सोबत घेऊन आम्ही निर्णय घेतो. आणि महायुती आहे, महायुतीमध्ये कोणी कोणाची कोंडी करावी, कोणी कोणाला थांबवावं असं आम्ही नाही करत. तिकडे सगळं चालू आहे. ती कोंडी फोडण्याचं तर काम करा तुम्ही पत्रकारांनी त्यांना विचारून. आमच्यामध्ये काही समज गैरसमज नाहीत. एक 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 करून यादी जाहीर होते, सगळ्यांना न्याय मिळेल आणि नक्कीच यामध्ये चांगले उमेदवार जे आहेत ते उमेदवारी त्यांना मिळेल, निवडून येतील. आणि 45 जसं 400 पार मोदीजींचा जो काय अजेंडा आहे तसा महाराष्ट्राचा पण 45 पार आहे.
सर, रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये शिवसेना आपला
तर सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीमध्ये आता सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीमध्ये विश्वजित कदम वर्सेस संजय राऊत असा सामना पाहायला मिळतोय. कुठेतरी यांच्यामुळे ती महाविकास आघाडी आता तुटताना पाहायला मिळते.
आघाडीमध्ये बिघाड दिसते का सर? संजय राऊत यांच्याविरुद्ध काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन सुद्धा केलेले आहे त्याच्या वक्तव्यावर.
आता तर सुरुवात झाली आहे ना. शेवटी कसं आहे याच्यामध्ये आता तुम्हाला पुढे पुढे आगे आगे होता है क्या देखते जाओ.
सर, रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये तुम्ही तुमचा उमेदवार देणार आहात का की तिथे भाजपचा कमळ फुलणार?
चर्चा सुरू आहे. महायुतीचा उमेदवार निवडून आणणं हे आमचं जबाबदारी आहे.
हेमंत गोडसे यांच्या नावाची उमेदवारी कधी जाहीर होणार आहे? कारण की आता सुद्धा कार्यकर्ते हेमंत गोडसे तुम्हाला आगे बढ़ो आगे.
त्याच्यावर ऐकलं मी, तुम्ही ऐकलं तसं मी ऐकलेलं आहे. त्यामुळे चर्चा सुरू आहे त्याच्यावर. आणि महायुती म्हणून मी मगाशी सांगितलं की महायुती आमचा अजेंडा आहे की महायुतीचे महाराष्ट्रातून जास्तीत जास्त खासदार निवडून दिल्लीला पाठवणं, मोदीजींचे हात बळकट करणं आणि या देशामध्ये जे काही आज विकासाचं पर्व आलंय त्याला आणखी मजबूत करणं. आज मला सांगायला अभिमान वाटतो, बाळासाहेबांचं स्वप्न मोदीजी साकार करतायत आणि त्यासाठी त्यांचे हात बळकट करणं ही आमची जबाबदारी आहे.